आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. नाशिक रोड परिसरात देवळाली गाव महानगरपालिका छत्रपती शिवाजी महाराज समाज मंदिर हॉल येथे लग्न कार्यालय होते व अनेक सर्व जाती धर्माचे व आर्थिक परिस्थिती गोरगरीब समाज लोकांसाठी कार्यक्रम आयोजित केले जात होते. गेले सात आठ वर्षापासून हॉल समाज मंदिर बंद असून छत्रपती शिवाजी महाराज समाज मंदिर महानगरपालिकेचे असून त्या जागेवरून समाज मंदिरचे बांधीव इमारतीवरील सर्व पत्रे नाहीसे झाले व शेजारी असलेले लोखंडी बलेंडर मध्ये असलेले शेड व त्यावरील सर्व पत्रे कुठे नेण्यात आलेले आहे. तसेच हे समाज मंदिर मधील ड्रेनेज लाईन तोडण्यात आलेली आहे. त्यामुळे इथे पाणी जमा होऊन मलेरिया डेंग्यू मच्छर मोठे प्रमाणात होईल. येथील समाज मंदिरचे हे सर्व सामग्री कुठे गेले आहे याची नोंद महानगरपालिकांनी पाहणी केली पाहिजे.